दर्जाहीन कामामुळे शहरातील रस्ते खड्डेमय बनले असून रस्त्यांची परिस्थिती भीषण आहे. या रस्त्यांमुळे अपघात होऊन नागरिकांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. हा सगळा कारभार सुधारण्यासाठी आणि शहरातील रस्ते दर्जेदार आणि सुस्थितीत आणण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर "ऑन फील्ड" उतरले आहेत. शहरातील नागाळा पार्क येथे सुरू असणाऱ्या रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी त्यांनी अचानक भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी रस्त्याचा दर्जा, गुणवत्ता योग्य ठेवण्याच्या सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी संबंधित ठेकेदारास दिल्या. तसेच येत्या काळात शहर खड्डेमुक्त करून नागरिकांना दर्जेदार, टिकाऊ आणि गुणवत्तापूर्ण रस्ते देण्यास कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.